चांदवडच्या रेणुका माता नवरात्रोत्सवानिमित्त दोन हजार पंचवीसची पूर्वतयारी संपुष्टात. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने रेणुका देवी यात्रेकरूंच्या सेवेसाठी व्यव सेवेच्या व्यवस्थेसाठी पुढाकार. नाशिकच्या चांदवड येथील रेणुका माता मंदिर येथे शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि संसदरत्न खासदार श्री श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने व चांदवडचे भूमिपुत्र शिवसेना सचिव श्री भाऊसाहेब चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे शिवसेना चांदवड देवळा विधानसभा आणि भाऊ चौधरी फाउंडेशनच्या मार्फत गेल्या आठ वर्षापासून श्री रेणुका माता नवरात्र उत्सव निमित्ताने श्री रेणुका माता मंदिर परिसरात येणाऱ्या भाविक भक्तांसाठी पंधरा हजार चौरस फुटाचा भक्त दर्शन रांगांचा डोम, भक्त निवारा शेड, मोफत आरोग्य शिबिर, महिलांसाठी हिरकणी कक्ष, मोफत खिचडी वाटप अशा विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन दर दरवर्षी करण्यात येत असून यावर्षी देखील ही सेवा देण्यात येणार असल्याचे यावेळेस उपस्थितांनी सांगितले. या उपक्रमाद्वारे दूरवरून येणाऱ्या श्रद्धाळू व भक्तांच्या सेवेतून देवी भक्तीची खरी परंपरा जपली जाणार असून या निमित्ताने आज मंदिर परिसरामधील संपूर्ण तयारीची पाहणी व आढावा घेण्यात आली आहे. आयोजनाच्या प्रत्येक टप्प्यात काटेकोर नियोजन, सुव्यवस्था आणि भक्तांच्या सेवाभावासाठी आपली भावना जपली जात असल्याचे यावेळेस भाऊ चौधरी फाउंडेशनच्या ग्रुपच्या वतीने सांगण्यात आले. नवरात्र उत्सव म्हणजे फक्त देवीची आराधना नव्हे, तर भक्त सेवा ही खरी आराधना या भावनेतून हा उपक्रम राबविला दरवर्षी राबविला जात असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी श्री रेणुका माता मंदिराचे व्यवस्थापक श्री सुभाषजी पवार, शिवसेना दिंडोरी लोकसभा संपर्क प्रमुख श्री सुनील पाटील, उपजिल्हा प्रमुख श्री शांताराम ठाकरे, उपजिल्हा प्रमुख श्री देवा वाघ, जिल्हा संघटक संदीपजी उगले, चांदवड तालुका प्रमुख श्री निलेशजी ढगे, चांदवड विधानसभा संपर्क प्रमुख नवनाथजी निश्चित, चांदवड शहर प्रमुख दीपकजी सिरसाट आणि शिवसेनेचे इतर पदाधिकारी देखील मोठ्या संख्येत यावेळेस उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.